नमस्कार, न्यूज एटीन महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार अहिल्यानगर म्हणजेच ahamadnagar जिल्ह्यामध्ये ahamadnagar शहरामध्ये सकल Hindu समाजातर्फे एक आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये या आंदोलनाचे प्रमुख utkarsh Gite यांनी एक आवाहन केलेलं आहे. त्याच्यामध्ये Jitendra Avhad तुम्ही मुसलमान व्हा आणि त्याचसोबत एक भयंकर घोषणा करण्यात आली आहे, ती म्हणजे Jitendra Avhad यांच्या कानाखाली मारणाऱ्याला एक लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आम-, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या चॅनलवर द्यायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. काल Jitendra Avhad ह्या मूर्ख प्राण्यांनी प्रभू श्री रामांविरुद्ध जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. हा Jitendra Avhad मुंब्र्याचा आमदार आहे. तर मुंब्र्यामध्ये पाहायला गेलं तर मुसलमान बाहुल एरिया आहे, म्हणून मुसलमानांचं लांगुल चलन करण्यासाठी हा Jitendra Avhad कुठेतरी वारंवार Hindu द्रोहासारखा बातचीत करतो. हिंदूंच्या भावनेला हा वारंवार ठेच पोचवत असतो. त्यांनी काल जो दावा केला की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, तर मित्रांनो माझ्याकडे वाल्मिकी रामायण आहे. त्यांनी शिर्डीमध्ये जी प्रेस कॉन्फरन्स घेत अयोध्या कांड मधला सर्ग घडीच म्हणतो दहा, घडीच म्हणतो बावन्न, तर माझ्याकडं स्वर्ग दहा, सर्ग दहा आणि बावन्न याच्यामधले पुरावे आहेत. तर या सर्ग दहा आणि बावन्न मध्ये, सर्ग वीस आणि बावन्न मध्ये कुठेही उल्लेख येत नाही की प्रभू श्रीराम हे मांसाहारी आहेत. तुम्ही ही वाल्मिकी रामायण जी गीता प्रेसची आहे, आर्य साहित्य भवन मधली ही गीता प्रे ही वाल्मिकी रामायण आहे, ती तुम्ही वाचू शकता. तर असं हा वारंवार का करतो? तर याचा नितळ महाराष्ट्राला माहिती आहे की याला मुसलमानांचे मतदान पाहिजे. तुला मुसलमानाचे मतदान पाहिजे, मुसलमान धर्म स्वीकार कर, पण वारंवार आमच्या Hindu धर्माची चेष्टा करू नको. जर तू वारंवार आमच्या Hindu धर्माची चेष्टा करेल तर नगरतर्फे, नगरच्या हिंदूंतर्फे जो कोणी Jitendra Avhad याच्या मुस्काडीत मारेल, चपलीने मुस्काडीत मारेल आणि Jitendra Avhad याला चपलीचा हार घालेल, त्याला नगर Hindu समाजातर्फे एक लाख रुपये आम्ही रोख रक्कम बक्षीस देऊ. आणि भविष्यात जर का त्यांनी अशा प्रकारचं कृत्य थांबवलं नाही तर याच्यापेक्षा कठोर कारवाई या Jitendra Avhad सोबत करू. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय.